ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कुटुंबासह बजावला मतदानाचा हक्क. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रातील शेवटच्या आणि पाचव्या टप्प्यातील मतदान होत आहे. त्यामध्ये आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या कुटुंबासह मतदानाचा हक्क बजावलेला आहे. ठाण्यातील वागळे इस्टेट येथील नेपच्यून I T पार्कमधील मतदान केंद्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. यावेळी त्यांच्यासमवेत त्यांचे वडील संभाजी शिंदे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नी सौ लता शिंदे, मुलगा डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि त्यांची सून वृषाली श्रीकांत शिंदे यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. मतदानानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की लोकशाही बळकट व्हावी तसेच देशाला प्रगतीकडे नेण्यासाठी आवर्जून मतदान करावे, असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मतदारांना केलेले आहे. याबद्दल आपल्याला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.